पण त्यांचा आशीर्वाद घेऊन मी पुढे बोलते. आई अंबा तुळजाभवानीला मी प्रथमतः वंदन करते आणि व्यासपीठ व आदरणीय व्यासपीठासमोर दैनंदिन राजकीय, सामाजिक, शेती अशा अनेक विविध क्षेत्रात प्रगतिशीलपणे काम करणारे आपले सर्व बंधू भगिनी यांना सर्वांना माझा प्रथमतः मनस्वी नमस्कार. आत्ता इथे या सभेला बोलताना अर्चनाताईंबद्दल काय बोलावं हे मला म्हणजे असं वेगळं काही सांगायची गरज नाही. घराघरात पोहोचलेली अर्चनाताई आम्हाला माहिती आहे. अर्चनाताई आम्हाला कशी माहिती आहे तर एक समाजकारणी म्हणून माहिती आहे. एक समाजकार्य त्यांचं जे आधीपासून आम्ही उमेद अभियान असो किंवा विविध बचत गटांमध्ये महिलांच्या घराघरापर्यंत पोहोचलेली अर्चनाताई पाहिली. पण एखाद्या आपण जेव्हा राजकीय घराण्यात वावरत असतो तेव्हा समाजकारण किंवा राजकारण याबाबत आपल्याला नकळत आवड किंवा उर्मी अशी जाणवली जाते आणि आपण त्याच्याकडे गोडी जाणवते, मग त्याच्याकडे जात जातो. आणि ती समाजकारण करणारी अर्चनाताई आज आम्हाला राजकारण करताना दिसते, म्हणजे राजकारणात या क्षेत्रात येताना दिसते. येथे आता माझ्यासारख्या म्हणजे अनेक लोकांना प्रश्न पडेल की आम्ही अर्चनाताईंना घड्याळ चिन्हासमोर का म्हणून वोट करायचं? पडणार, निश्चित आहे, पडणारा प्रश्न आहे. पण आत्ता मी बोलताना बोलले की घराघरात पोहोचलेली अर्चनाताई मी पाहिली आहे. एक मी माझ्यासारखी तुमची लेक हिला या प्रश्नाचं उत्तर मिळालेलं म्हणजे जेव्हा आपण आत्ताची जी येणारी लोकसभेची निवडणूक आहे, ही लोकसभेची निवडणूक जगातली सर्वात महत्वाची आणि महत्वपूर्ण निवडणूक मानली जाते. मग येथे आपल्याला गेल्या 10 वर्षाचा इतिहास आपण पाहिलेला आहे. मोदी सरकारनी किंवा या तिन्ही पक्षांनी केलेलं काम आपण पाहिलेलं आहे. मग ते काम आपण डोळ्यासमोर ठेवलं पाहिजे, ते विकासाची गणती आपण डोळ्यासमोर ठेवलेली पाहिजे. 10 वर्षापूर्वीचा भारत देश आणि आत्ताचा भारत देश हे आपण बघितलं पाहिजे. अध्यात्म असो किंवा अनेक क्षेत्रात, असं कोणतंही एक क्षेत्र नाहीये जिकडे मोदीजींनी काम केलेलं नाहीये. म्हणजे अनेक विविध योजना राबवल्या जातात केंद्र सरकारकडून. आता मी योजनांची यादी बोलत बसले तर खूप वेळ जाईल, पण मी एक ठोकाठोकी आकडा सांगितला तर 740 पेक्षा जास्त योजना या केंद्र सरकारकडून राबवल्या जातात. आणि नुसत्याच राबवल्या जातात का तर नाही, त्याचा पाठपुरावाही वेळोवेळी केला जातो. मग अशा या सुशिक्षित असे जे मंत्रिमंडळ आपलं आहे तेथे आपल्याला आपली सुशिक्षित अर्चनाताई आपली उमेदवार म्हणून तिकडे आम्हाला नेऊन द्यायची आहे, जेणेकरून त्यांनी जे जिल्हा परिषदचं काम केलेलं आहे ते आपण आत्ताच दाजींनी सांगितल्याप्रमाणे ते त्यांनी जवळून अनुभवलेलं आहे, त्यांनी ते जवळून पाहिलेलं आहे. मग ते काम कुठेतरी एका मोठ्या लेवलला गेल्यावर आपला कार्यक्षेत्र वाढवून आपल्या महाराष्ट्रातील मराठवाड्यातील धाराशिव जिल्ह्याला विकास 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 हेच धोरण ठेवून त्या नक्कीच कार्य करतील याचा आम्हाला हे आहे. आणि अर्चना ताई, ताई म्हणण्यापेक्षा मी त्यांना माई म्हणेन.
अर्चनामाई यांना येणाऱ्या 7 मेला आपण घड्याळ या चिन्हासमोर बटन दाबून त्यांना विजयी करावं आणि मोदीजींनी जे स्वप्न पाहिलंय, भारताला ग्लोबल हब बनवण्याचे जे स्वप्न पाहिलेलं आहे, भारतालाच नव्हे तर भारतातील प्रत्येक नागरिकाला आत्मनिर्भर बनवण्याचे जे स्वप्न पाहिलंय, त्याच स्वप्नाची पूर्ती करण्यासाठी आपलं काम बनतं की आपण त्यांना पाठिंबा द्यावा आणि आपल्या भागातील ज्या आपले उमेदवार आहेत त्यांना आपण विजयी करावं आणि विकास, विकास, विकास हेच धोरण ठेवून घड्याळ या चिन्हासमोर आपण 7 मेला मतदान करावं अशी मी तुम्हाला एक छोटी अपेक्षा व्यक्त करते आणि थांबते. धन्यवाद.